मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपासलेलं पाहायला मिळालं, कारण की आपण पाहतो की या अगोदर सहा वेळेस उपोषण केलं होतं आणि आता सातव्या वेळेस हे उपोषण सुरू झालेलं आहे. आपण पाहिलं की गेल्या वर्षीच म्हणजे सव्वीस जानेवारी या दिवशीचा अध्यादेश सरकारने काढून त्याची अंमलबजावणी करू असं म्हटलं होतं, परंतु अद्यापर्यंत कोणताही तो शासन निर्णय मंजूर केला नाही. आज परत एकदा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले, नेमकं काय त्यांची मागणी घेऊन ते उपोषणाला बसले हे सुद्धा पाहणं उचित ठरणार आहे. दादा, आज परत एकदा तुम्ही उपोषणाला बसलाय, नेमके काय मागण्या आहेत परत एकदा?
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची जुनीच मागणी आहे. आठ नऊ मागण्या जुन्याच आहेत, नव्यानं मांडल्यात. सरकारही जुनंच आहे, नव्यानं आलंय. मागण्या त्याच आहेत. त्यांनी या आठ नऊ मागण्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करावी एवढंच आमचं म्हणणं
गेल्या वर्षी ज्या वाशी या ठिकाणी सुद्धा सरकारने सव्वीस जानेवारी रोजी मागण्या मंजूर करू अध्यादेश काढला होता, नेमकं काय झालंय, सरकारने का मागण्या मान्य केल्या?
आहे. त्यावेळेची ती प्रक्रिया योग्य होती, कारण ओबीसीतून जर आरक्षण द्यायचं असलं तर दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करावीच लागत होती. त्यामुळं मराठ्यांना सगळे सोयरे म्हणून द्यायचं असेल ओबीसीत आरक्षण तर अधिसूचना आवश्यक होती, ती त्यांनी काढली, पण पुढं अंमलबजावणी नाही केली. इथं मात्र आमच्याशी धोका झाला, कारण उद्या एक वर्ष त्याला पूर्ण होतं. म्हणूनच आम्ही आमरण उपोषणाला पुन्हा सुरुवात केली की आमच्या आठ नऊ मागण्या आहेत, आमचे गॅजेट आहेत ते लागू करा, तिन्ही पण नोंदी शोधायच्या सुरुवात करा, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राची मागणी, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीची, केसेस मागं घेतलेले नाही, बलिदान गेलेल्या कुटुंबाचे आणखीन तुम्ही पैसे दिले नाहीत, त्यांचा निधी दिला नाही, त्यांना नोकरी दिलेली नाही सरकारी, ई डब्ल्यू एस घातलं तुम्ही ते आमचं लागू केलं नाही. आमच्या अशा आठ नऊ मागण्या आम्ही त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. संतोष भायाचा खून झाला आहे, त्या आरोपींना जे आहेत बाकीचे राहिलेले फरार झालेले पकडले नाही, त्यांना मदत केलेली सहा आरोपी आणखीन केलेली नाही. त्यामुळं या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही उपोषण सुरू केलेलं आहे, कारण आम्ही कोणचंच मॅटर दबू देणार नाही, संतोष भायाचा नाही, सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा. आम्ही ठामपणानं त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार.
विजय वडेट्टीवार साहेब म्हणले की उपोषण करतात आणि अर्ध्यात सोडतायत, नेमकं काय त्यांना काय सांगणार?
त्यांना नाही कळणार, त्यातलं वयातलं त्यांना नाही कळणार, त्यांना कळणार नाही. गरिबाच्या भावना नसतात कळत, कळणार बी नाही. कुठं थांबायचं कुठं चालायचं हे माणसाला कळायला पाहिजे. आणि मला ते कळालं, त्याची मला जाणीव झाली, म्हणून मी थांबायचं सुद्धा चालायचं सुद्धा. म्हणून तर सत्तर ऐंशी वर्षात माझ्या समाजाच्या पदरात न पडणार आरक्षण पदरात पडलं. त्यांना नाही कळायचं, कारण जातीवादाने बरबटलेल्या माणसाला नाही कळत हे विषय.
गेल्या वर्षीच ज्यांनी वाशीमध्ये शब्द दिला की आम्ही आरक्षण देऊ, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खायली, तेच आज Jalna जिल्ह्यावर दौऱ्यावर होते. Jalna जिल्ह्यात त्यांनी Jalna शहरामध्ये कार्यक्रम सुद्धा घेतला, परंतु आज तुमचं उपोषण सुरू झालं नाही, इकडे आले नाहीत, नेमकं काय सांगाल? त्यांना इशारा वगैरे काय द्याल?
ते ज्याचा त्याचा विचार असतो, यायचंय नाही यायचं. आपण आंदोलनाला बसायचं आणि कुणाच तरी आशा करायची, असं आंदोलन मी नाही. मी माझ्या ध्येयावर ठाम असतो. मी आंदोलनाला समाजासाठी बसणार, समाज मोठा करण्यासाठी बसणार, त्यांना आरक्षण आयुष्याचं देण्यासाठी बसणार. कोणी यावं या उद्देशानं मी नाही बसणार. यायचा त्यांचा प्रश्न असतो, यायचंय की नाही माझा. मी तसं आशा धरून कधीच आंदोलन नाही करत.
सध्या या ठिकाणी जे काही महिला आहेत, पुरुष आहेत, मराठा बांधव जमलेले आहेत, त्यांनी म्हटलंय की दादांनी उपोषण करू नये. प्रचंड सकाळी प्रतिक्रिया घेत असताना, कारण की दादांना दादाचे जे काही शरीर आहे ते साथ देत नाही, मग तुम्ही काय त्यावर निर्णय घेताल का काही?
नाही, काय असतं, आपल्यापेक्षा आपला समाज आपल्यासाठी महत्वाचा असतो. हे मी कृतीत करून दाखवलंय. लोक या फक्त भाषणं करतात समाजासाठी, मी त्यांच्या पुढे सिद्ध झालेलो आहे. मी प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. माझ्या वेदनेपेक्षा मला समाजाच्या वेदना महत्वाच्या, हे मी दाखवून दिले आहे. समाजाच्या वेदना महत्वाच्या, समाजाचे लेकरं महत्वाचे आणि ते लेकरं मला मोठे करायचे, त्यासाठी मी काम करतो आणि करत राहणार.
या सातव्या वेळेसचं उपोषण आहे, नेमकं ह्या उपोषणाचा समारोप कसा असणार आहे, काय
काय समारोप नसतो सांगतायत, आपण लढायचं असतं, समारोप नसतो सांगतायत, आपण फक्त लढत राहायचं असतं समाजाचा न्याय असतो, न्याय मिळेपर्यंत लढायचं.
हे सरकार मागण्या मान्य करेल का?
ती त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न माझा आहे समाजासाठी लढणं, समाज सुद्धा लढतो, कोण देतोय नाही देतोय उघड्या डोळ्याने समाज बघतो.
आता आतापर्यंत सहा वेळेस तुम्ही स्वतंत्र एकट्याने उपोषण केलं, परंतु यावेळेस तुम्ही सर्व समाजाला सांगितलं की या ठिकाणी ज्याला शक्य होईल त्यांनी उपोषण कराय, मग अशी का?
काय काहीला सहन होत नाही उपोषण, त्यांच्या मनानं जबरदस्ती नाही, बसायचं तर बसते, सोडायचं सोडतील. मी खंबीर आहे, ते नुसते आले बी तरी मी खंबीर आहे.
नक्कीच हे होते मनोज दादा जरांगे पाटील आपल्यासोबत. त्यांनी सांगितलं की जो माझ्यासोबत माझा समाज आहे आहे तोपर्यंत मी लढत राहीन, मराठा समाजाला मी माझा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय आणि मिळवल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं सुद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी बोलताना म्हटलंय. अभिजित पवार, अंतरवाली सराटी.
गर्दी नका करू.